श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नामस्मरणाचे महत्त्व काय ते सांगणार आहे. आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमार्फत आम्ही साखळी जप, स्वामी समर्थांचे साखळी जप म्हणजे 24 तास जप करायचा. तुम्ही फक्त 1 तास जप करायचा, तुम्हाला 24 तास जप केल्याचं फळ भेटतं, कारण हा अखंड साखळी जप आहे. आणि माझं फेसबुक पेज आहे श्री स्वामी समर्थ, यामार्फत मी हा प्रयोग चालू केला आहे आणि स्वामींची इच्छा आहे त्यानुसारच हे सर्व कार्य चाललं आहे. आणि बघा, फक्त सर्व संतांनी, संत ज्ञानेश्वर महाराजांनी असो किंवा सर्व संतांनी फक्त सांगितले आहे की नामजप करा, कोणती व्रत करू नको, वैकल्प करू नको, फक्त नामाची कास धर, तर त्यातून तुला खूप फायदा होईल, हे सर्व संतांनी सांगितले आहेत. तर मी तुम्हाला एक कथा सांगते, तर ती तुम्हा सर्वांना माहिती आहे, ध्रुव बाळाची कथा. तर उत्तानपाद राजा होता, त्याला दोन पत्नी होत्या, सुनीती आणि सुरुची. सुनीतीचा मुलगा होता ध्रुव आणि सुरुचीचा मुलगा होता उत्तम. एक दिवस राजाच्या मांडीवर उत्तम बसला होता. त्यावेळेला ध्रुव बाळाला ही इच्छा झाली की आपण पण वडिलांच्या मांडीवर बसावं, आणि तो मांडीवर बसवण्यासाठी गेला आणि बसलाही. पण सुरुचीला ते आवडलं नाही. सुरुची लगेच आली आणि त्याला त्या मांडीवरून खाली ढकललं आणि ही तुझी योग्यता नाही असं सांगितले. त्यानंतर ध्रुव बाळ रडत रडत आपल्या आईकडे गेला, सुनीतीकडे गेला. त्यानंतर सुनीतीने म्हटले की तू भगवान विष्णूंचा धावा कर आणि त्यांच्याकडून तू अढळ स्थान मिळव. त्यानुसार ध्रुव बाळ अरण्यात गेला आणि तो भगवान विष्णूंचा धावा करत होता. त्यानंतर त्याला भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्याला आकाशामध्ये एक अढळ स्थान दिले. आणि आजही आपण बघतो की ध्रुव तारा आकाशमध्ये आहे आणि तोच तो ध्रुव बाळ. यातून आपण काय बोध घ्यायचं, तर नामस्मरण हे कोणत्याही वेळी करू शकतो आपण आणि नामस्मरणाची इतकी ताकद आहे की आपल्याला एक अढळ स्थान मिळू शकतं. आपण फक्त नामस्मरण केलं तर आपल्याला कोणतेही व्रत वैकल्प काही करायची गरज नाही, फक्त नामस्मरण करा, यातून तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. तसेच सायंटिफिकरित्याही याचे फायदे आहेत आणि धार्मिकरित्याही याचा खूप फायदा आहे. त्यामुळे सर्वांनी तुम्ही नामस्मरण करा. आणि जर तुम्हाला अखंड साखळी जपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक कमेंटमध्ये कमेंटमध्ये टाकते, त्या लिंकला तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा माझं फेसबुक पेज आहे त्या फेसबुक पेजमध्ये तुम्ही तुमची वेळ कोणती ती तुम्ही सांगू शकता. कारण या साखळी जपमध्ये आज बुधवार आहे, आज बुधवार रात्री 12 वाजल्यापासून उद्या गुरुवार रात्री 12पर्यंत अखंड साखळी जप चालू होणार आहे. आणि हा आमचा 11वा साखळी जप आहे. 11 गुरुवार झाले आमचे, आता 11 गुरुवार हा 11वा गुरुवार आहे. आणि यानुसार तुम्ही जर सहभागी झाला तर तुम्हालाही खूप फायदा होईल, कारण एक दिवस कुणाच्याही हातून शक्य नाही की एक दिवस पूर्ण बसून आपण नामस्मरण करू, जप करू. तर आणि जप कसा करायचा, तर फक्त श्री स्वामी समर्थ म्हणायचं. तुम्ही जो टाइम घेताय, म्हणजे आता उदाहरणार्थ 11 ते 12, 1 ते 2, 2 ते 3 असं प्रत्येक वेगळा वेगळा टाइम घेऊ शकता आणि 1 तास फक्त करायचा आहे. त्यावेळेला तुम्ही लिखित जप करू शकता, माळ जप करू शकता किंवा असं काउंटर असतं त्या काउंटरनं तुम्ही जप करू शकता. कोणत्याही नाहीतर किंवा शांत बसून फक्त श्री स्वामी समर्थ असं म्हणू शकता. यामुळे मेडिटेशनही होतं आणि आपलं नामस्मरणाचे खूप फायदे आहेत तेही तुम्हाला त्यातून मिळू शकतात. जर शक्य झालं तर नक्की ग्रुप जॉईन करा आणि या साखळी जपमध्ये सहभागी व्हा. श्री स्वामी समर्थ.